सुस्वागतम. आपणा सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपण चाललो आहोत कोंढणपूर येथील तुकाई देवीच्या दर्शनाला. पुणे ते कोंढणपूर हे अंतर साधारणतः 35 किलोमीटर. कात्रजच्या पुढे खेडशिवापूर टोलनाक्याच्या अलीकडे आपणास कोंढणपूर फाटा लागतो. इथून उजवीकडे 8 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे.
मंडळी, कोंढणपूर गावातील या तुकाई मंदिराच्या परिसरात मी उभा आहे. मंदिराचं हे पार्किंग आवार आहे. पार्किंग स्लॉटमध्ये गाडी पार्क करून आम्ही देवीच्या दर्शनासाठी जात आहोत. इथे समोर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि मंदिराचा कळस दिसत आहे.
मंडळी, मंदिराच्या आवारात गोमुख तीर्थाचे एक पवित्र असे कुंड आहे, ज्या पाण्याने शरीराच्या अनेक व्याधी दूर होतात अशी आख्यायिका आहे. अनेक भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या या मंदिरात पौष महिन्यात महिनाभर यात्रा भरते. मराठा साम्राज्याच्या इतिहासाशी जोडलेल्या या मंदिराला पांडवकालीन इतिहास असल्याचे सांगितले जाते. पुणे जिल्ह्यात सिंहगडच्या पायथ्याशी हवेली तालुक्यात असणारे हे कोंढणपूर गाव. अनेक शतकांपासून भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या या कोंढणपूरच्या परिसरात छत्रपती शिवरायांचा चरणस्पर्श झाल्याचे मानले जाते.
मंडळी नमस्कार. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आलो आहे कोंढणपूरला. खेड शिवापूरच्या नाक्यावरनं कोंढणपूरला जाणारा एक रस्ता आहे. पुणे सातारा रोडवरनं टोल नाक्याच्या अलीकडे खेड शिवापूरवरनं उजव्या बाजूला साधारणतः 8 किलोमीटर अंतरावर हे कोंढणपूर गाव आहे आणि या कोंढणपूर गावातील या तुकाई मातेच्या दर्शनासाठी मी आलो आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास तुकाई मातेचं दर्शन होणार आहे. चला आपण मंदिरात जाऊ आणि तुकाई मातेचं दर्शन घेऊ.
तुळजाभवानीची मोठी बहीण म्हणून या तुकाई मातेला ओळखलं जातं. महाराष्ट्रातील आराध्य कुलदेवता असणाऱ्या या तुकाई मातेच्या मंदिरास अनेक भाविक भक्त श्रद्धेने भेट देतात. हा मंदिर परिसर अतिशय शांत आणि पवित्र आहे. भक्तिभावाने आपण जर या मंदिरात देवीच्या दर्शनासाठी आलात तर आपणास एक वेगळीच अनुभूती प्राप्त होते. चला आपण मंदिरात जाऊन तुकाई मातेचं दर्शन घेऊ आणि हा मंदिर परिसर पाहू.
मित्रांनो, देवीचं एकदम मस्त छान दर्शन झालं. मंदिर परिसर फिरून आणि देवीचं दर्शन घेऊन आता मी घराकडे परतत आहे. चला तर मग हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.